सध्याच्या काळात भरपूर कृत्रिम वस्तूंचा वापर घर सजावटीसाठी केला जातो. याचा नकळत पण दीर्घकालीन परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. त्यावर उपाय म्हणून नेहा जोशी यांनी सुरू केलेल्या इकोमेट इकॉलॉजिकल सर्व्हिसेस या स्टुडिओला आज आपण भेट देणार आहोत. पुण्यातील कर्वे रोडजवळील अश्वमेध हॉल इथे 2016 साली हा स्टुडिओ त्यांनी सुरू केला. त्या तिथे सजावटीसाठीच्या पर्यावरण स्नेही टेराकोटाच्या वस्तूंचं उत्पादन करतात. टेराकोटाच्या वस्तू बनवण्याची सुरुवात ही माती आणण्यापासून होते. पुण्यातील आणि वसईतील नावाजलेल्या कारागिरांकडून हे प्रोडक्ट्स बनवले जातात. एकदा का तो प्रोडक्ट तयार झाला की मग भट्टीमध्ये ते व्यवस्थितपणे भाजून घेतले जातात. ही प्रक्रिया त्या वस्तूला मजबूत बनवण्याचं काम करते. त्यानंतर प्रोडक्टला स्प्रे पेंटने रंग दिला जातो. तो व्यवस्थित सुकल्यावर त्यावर चमक येण्यासाठी एक फायनल लेअर चढवली जाते.
आमच्याकडे तीन बेसिक कॅटेगरीमध्ये काम चालतं. पहिलं म्हणजे वर्कशॉप्स, जे आम्ही कॉर्पोरेट्स किंवा नॉन कॉर्पोरेट इंडिव्हिज्युअल्ससाठी घेतो. म्हणजे बर्थडे पार्टीज असतील, कॉर्पोरेट इव्हेंट्स असतील, तुमच्या कंपनीच्या एम्प्लॉईसाठी किंवा किटी पार्टी, भिशीसाठी तुमच्या मित्रमैत्रिणींसाठी काही वर्कशॉप्स असतील, गार्डनिंगशी रिलेटेड, स्ट्रेस बस्टर, ते घेतो. दुसरी कॅटेगरी म्हणजे ग्रीन गिफ्ट्स. हे इकडे तुम्ही भरपूर सारे ग्रीन गिफ्ट्स बघताय. आजकाल प्रत्येक ऑकेजनसाठी काहीतरी ग्रीन गिफ्ट्स लागतात. गणपती येत आहेत तर हे छोटेसे गणपती बनवलेत सिरॅमिक, त्याचं असं क्यूट पॅकेजिंग आहे. आणि तिसरं आणि महत्त्वाचं सेक्शन म्हणजे designing for small spaces. त्याच्यात आपण किचन गार्डन, टेरेस गार्डन किंवा एखादं छोटं कन्सल्टेशन असेल तर ते पण आपण कंडक्ट करतो. हे सगळे प्रॉडक्ट्स जे आहेत ते वेगवेगळ्या प्रोसेसनी बनतात. फॉर एक्झाम्पल, आपली ही जूट बास्केट आहे जी रिव्हर्सिबल आहे. सो आता ही दोन्ही साईडनी वापरता येते. हे कॉटन आहे आणि हे जूट आहे, त्यामुळे हे धुवू शकता. सो हे आपण शिवून घेतो वेगवेगळ्या व्यक्तींकडनं आणि त्याच्यात आपण झाड घालून किंवा गुडी बॅग्स म्हणून व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स बरोबर ते कॉम्बिनेशनमध्ये देऊ शकतो. पहिलं तर डिझाईन बनतं, स्केच, सो हँड स्केचिंग होतं. मग त्याच्यानंतर ॲक्च्युअल ते सॅम्पल प्रॉडक्ट बनतं. जेव्हा आपण फायर करतो तेव्हा ते आकाराने छोटं होतात. किंवा आता फॉर एक्झाम्पल हे आहे, तर ह्याच्यात खऱ्या पानाचं इम्प्रिंट घेतलेलं आहे. सो नेचर इन्स्पायर्ड डिझाईन्स आपल्याकडे असतात. ही सगळी प्रोडक्ट साधारण 1000 ते 1200 1300 डिग्री सेल्सिअसला भाजली जातात. सो ह्याला ग्लेझिंग म्हणतात. हे ग्लेज्ड प्रोडक्ट आहे आणि ही जी बाकी प्रोडक्ट आहेत ती नुसती फायर करून याला ॲक्रेलिक कलर्सनी पेंट केलेलं आहे. हँड पेंटिंग आहे. काही पॉट्स हे व्हीलवर बनतात आणि त्याचे जे डिटेल्स वगैरे जे तुम्हाला इथे दिसतात, फॉर एक्झाम्पल हे नाक आहे, पाय आहे, हे मग हाताने त्याला फिनिश केलं जातं. एक्झिबिशन्स कमी करून सोशल मीडिया प्रेझेन्स वाढवला. जसं जसं मार्केटिंग आपण करत जाऊ, reels, carousel post, normal post, Facebook post, आजकाल बरेच बिझनेस ग्रुप्स आहेत की ज्याच्यात तुम्ही फ्री पोस्टिंग किंवा पेड पोस्टिंग करू शकता. तर हे अशा पोस्टनी लोकांपर्यंत पोचणं किंवा सतत लोकांपर्यंत आपलं प्रॉडक्ट दिसणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
आधुनिक जगामध्ये लोकांचा इको फ्रेंडली प्रोडक्टकडे हळूहळू कल वाढत आहे. Corporate event, birthday party, kitty party, छोटे मोठे समारंभ या ठिकाणी वर्कशॉप घेऊन नेहा जोशी या पर्यावरणाच्या जनजागृतीचे काम करत आहे आणि म्हणूनच इकोमेट इकॉलॉजिकल सर्व्हिसेस हा व्यवसाय इतरांपेक्षा वेगळा आहे. अशाच नाविन्यपूर्ण यशोगाथा आपण यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात पाहूयात.